हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. मंडळी, ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका आणि जे पण माझ्या चॅनलला नवीन असतील, त्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. आजची जी इम्पॉर्टंट गोष्ट आहे की खूप लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही यूट्यूब चालवून लोकांकडून भीक मागत आहात, लाईव्हमध्ये येऊन तुम्ही लोकांकडून भीक मागत आहात. तर त्या लोकांसाठी आज मी ह्या ब्लॉग बनवलेला आहे आणि त्या लोकांना मी आज उत्तर देणार आहे. तर मंडळी, तुम्हाला एक गोष्ट सांगते, जेव्हा आमचं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होतं तेव्हा आम्हाला यूट्यूबकडून म्हणजे मेंबरशिपचे, सुपर चॅटचे, सुपर स्टिकरचे ऑप्शन ओपन होतात, ते पण लाईव्हमध्ये. आणि जेव्हा पण आमचे व्हिडिओ वगैरे येत असतात तर तुम्हाला खाली असं बघा सिम्बॉल येत असेल डॉलरचं, की तिथं जाऊन तुम्ही सुपरच्या सुपर स्टिकर आणि मेंबरशिप घेऊ शकता आमच्या चॅनलची. तर मला एक तुम्ही एक गोष्ट सांगा, याच्यात भीक मागायसारखं काय आहे? आम्ही मेहनतीने आमचं चॅनल मोनो केलेलं आहे. तुम्ही जळत आहात ना, तुमच्यात जर घमंड असेल ना मंडळी, तर तुम्ही पण करा, तुम्ही पण पैसे कमवा. हे बघा मंडळी, एवढं सोपं नाही यूट्यूब चॅनल मोनो करणं. आज मी 1 ते 1.5 वर्षापासून यूट्यूबवर मेहनत करत आहे, तर काय आमचा तेवढा अधिकार नाही आहे का? आम्ही आमचं एवढा टाईम देत आहोत यूट्यूबला, तर आम्ही काय लोकांना सांगू नाही शकत का तुम्ही मेंबरशिप घ्या, सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा म्हणून? का आम्ही नाही सांगू शकत? आम्ही आमचं जर 100% यूट्यूबला देत आहोत, आमचा एवढा टाईम आम्ही यूट्यूबला देत आहोत, आम्ही जर 1-1 2-2 तास बसून लाईव्ह घेत आहोत, तर आमचा पण टाईम वेस्टच आहे ना तो. तर आम्ही टाईम देत आहोत ना, तर टाईमच्या बदल्यामध्ये आम्हाला तर काहीतरी रिटर्न भेटायला पाहिजे ना. जर तुम्ही लोकांचा चांगला नाही विचार करू शकत तर वाईट पण विचार करू नका. आणि जर तुम्हाला पण पैसे कमवायचे असेल तर तुम्ही पण यूट्यूब चॅनल चालू करा, तुम्ही पण घ्या, तुम्हाला पण देतील लोक लाईव्हच्या ऑप्शनमध्ये मेंबरशिप, सुपरच्या सुपर स्टिकर आणि मेंबरशिप, त्याचे तुम्हाला पण पैसे भेटतील. तुम्ही पण मेहनत करा, तुम्ही का लोकांचं बघून जळत आहात? जर तुमच्यावर नाही होत ना तर नका करू, लोकांना ॲटलिस्ट बोलू नका. खूप जणांचं असं म्हणणं आहे, एक लाईक केल्याने, एक सबस्क्राईब केल्याने किती पैसे भेटतात. This is a common sense गोष्ट. मला तुम्ही एक गोष्ट सांगा मंडळी, एक लाईक केल्याने किती पैसे भेटत असतील? तुम्ही गुगलला सर्च करा आणि सांगा की यूट्यूबवर एक लाईक केल्याने किती पैसे भेटतात. कॉमन सेन्सची गोष्ट आहे, आम्हाला यूट्यूबवरून लाईक आणि सबस्क्रायबर याचे पैसे भेटत नाहीत आणि कमेंटचे पण पैसे भेटत नाहीत. पैसे आम्हाला कशाचे भेटतात तुम्हाला ते आज मी क्लिअरली सांगून देणार आहे. जर कोणी सुपरच्या सुपर स्टिकर आणि मेंबरशिप घेतलं त्याचे आम्हाला पैसे भेटतात, आणि जे आम्ही व्हिडिओ टाकतो त्याच्यामध्ये ज्या ॲड येतात त्याच्या आम्हाला पैसे भेटतात. आम्हाला फुकटचे पैसे भेटत नाहीत. आम्ही जे व्हिडिओ टाकतो त्याच्यामध्ये ज्या ॲड येते ना त्याचे आम्हाला पैसे भेटतात. आणि जे लोक मेंबरशिप घेतील, सुपरच्या सुपर स्टिकर करतील, ते पैसे आमच्या बँकमध्ये ॲड होतील, त्याच्यामधले पण अर्धे पैसे यूट्यूबवाले घेतात, त्याच्यामधून भेटतात आम्हाला किती? नाही, अजूनपर्यंत माझं एक पण पेमेंट झालेलं नाही आहे, तरी पण लोक जळून जळून राख होत आहेत. अरे तुमच्यात हिंमत असेल तुम्ही पण करा ना. आमचं इथं डोकं हँग होऊन जातो लोकांच्या कमेंट वाचून वाचून, पण तुम्हाला कळत नाही समोरचं काय, काही तुम्ही काहीही बोलतात येऊन. एक लाईक एक सबस्क्राईब केल्याने किती पैसे भेटणार मंडळी? मला तुम्ही सांगा, एक लाईक कर एक सबस्क्राईब करायला पैसे भेटले असते ना तर आता आम्ही करोडपती झालो असतो.
जे कॉमन सेन्सची गोष्ट आहे यार. तुम्ही येतात, काहीही बोलून जातात. एवढं सोपं नाही रे एक यूट्यूबर होणं. रोजचं कोणतं कंटेंट टाकावं, डोकं हँग होऊन जातं माणसाचं. आणि म्हणतात मग तुला लाईक सबस्क्रायबरचे पैसे भेटत नाही, तू तू सांगते कशाला? अरे बाबा, आमचं काम आहे सांगायचं. आम्ही एक यूट्यूबर आहोत, आमचं काम आहे लोकांना सांगायचं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, सुपरच्या सुपर करा आणि मेंबरशिप घ्या. कारण की आम्हाला ऑप्शन भेटलेले आहेत, आम्ही मेहनत केलेली आहे. ज्या लोकांचं चॅनल मोनो झालेलं असतं त्यांना सुपर स्टिकर आणि सुपर चॅट मेंबरशिपचे ऑप्शन असतात, बाकी सगळ्यांना नसतात. तर चॅनल मोनो झालेला आहे तर आम्ही पण काहीतरी मेहनत केली असेल ना मंडळी त्याच्या मागं. असं चॅनल मोनो होत नाही. जर तुम्ही मला एक गोष्ट सांगा मंडळी, जर तुम्ही एखाद्या जॉबला जात असाल, तुम्ही महिन्याभर काम करतात, तर तुम्हाला ना वाटतं ना की मला महिन्याभर मी काम केलेलं आहे, माझा टाईम दिलेला आहे, तर मला एक सॅलरी भेटायला पाहिजे. वाटतं का नाही तुम्हाला? मला फक्त एवढं कमेंट करून सांगा. जर तुम्ही एखाद्या गोष्टीमागे 100% तुमचे देत असाल तर तुम्हाला नाही वाटत का तिकडून मला रिटर्नमध्ये काहीतरी भेटायला पाहिजे म्हणून? असं कोणतेही लोक नाही आहेत की जे स्वतःच्या मतलबसाठी कोणती गोष्ट करत नाहीत. यूट्यूबकडून काहीतरी पैसे भेटावे त्याच्यासाठीच लोक मेहनत करत आहे आणि त्याच्यासाठीच लोकांनी एवढे सारे यूट्यूब चॅनल आज ओपन झालेले आहेत. त्यांना असं वाटतं आयुष्यामध्ये आम्ही पण दोन पैसे कमावे. चला असो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मंडळी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रे अरे करे कमेंट करायपेक्षा विचार करा रे पहिले, तुम्ही काय बोलत आहात तो तरी विचार करा. अरे आम्ही कशा पद्धतीने आमचं यूट्यूब चॅनल हँडल करत आहोत ते फक्त यूट्यूबरलाच माहिती आहे. एक कमेंट करणारवाल्यांना त्या गोष्टी नाही कळणार रे. तुम्ही पण एखाद्या वेळेस तुम्हाला असं वाटत असेल ना, तुम्ही पण यूट्यूब चॅनल चालू करून बघा, तुम्हाला कळेल की किती मेहनत आहे त्याच्यामध्ये. सोपं नाही मंडळी, जेवढं दिसतं तेवढं सोपं नसतं. फक्त करून बघा आणि बोलायच्या पहिले विचार करा फक्त. चला असो, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.